सर, काय सांगणार, पंधरा दिवस झाले भूसंपादन विभागाचा अ, संप चालू आहे, अजूनही तो मिटत नाही, काय मागणी आहे?
महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभागाचे आणि पुणे विभागाचे अध्यक्ष श्री विजयराव पिसाळ साहेब व विदर्भ भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचे विभागीय अध्यक्ष दिलीपराव गर्जे साहेब आणि सरचिटणीस साहेब श्रीराम खिरेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली तिन्ही विभागातल्या कर्मचारी बंधू भगिनींनी बेमुदत संपामध्ये उतरलेले आहेत. परंतु आज गेले पंधरा दिवस झालं शासनाने आम्हाला कोणत्याही मागण्या मान्य केल्या नाही, त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. तरी आमची विनंती आहे का महसूल मंत्री महोदय हे आज प्रशासकीय दृष्टीने आणि लोकाभिमुख दृष्टीने खूप अत्यंत चांगले काम करत आहे चांगले काम करत आहे आणि जनतेमध्ये खूप चांगल्या प प्रकारची शासनाची आणि सर्व मंत्री महोदयांची सर्व हे चांगलं आहे त्यांचं. तरी आम्ही सुद्धा एक शेतकरी कुटुंबातले कर्मचारी बंधू भगिनी आहे. तरी महसूल मंत्री महोदयांनी जसं ज्याप्रमाणे शेतकरी कुटुंबांना शेतकऱ्यां जनतेसाठी जे न्याय निर्णय घेतले ते खूप अत्यंत चांगले आहेत. त्याचप्रमाणे भूमी अभिलेखल्या कर्मचारी बंधू भगिनींच्या तांत्रिक वेतन सुधारित वेतन श्रेणी असो, आकृतीबंध असो या आणि वर्ग तीन आणि वर्ग चारची भरती प्रक्रिया असो, या प्रमुख मागण्या मान्य करून कर्मचारी बंधू भगिनींना न्याय द्यावा अशी आमची सर्व संघटनेच्या वतीने नम्रतापूर्वक विनंती आहे.
सर, काय मागणी आहे?
आमची आकृतीबंध आणि सुधारित वेतन श्रेणी आणि वर्ग तीन आणि वर्ग चारची भरती प्रक्रिया ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
जर ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचं काय पाऊल घेणार?
सर, आम्हाला मागण्या मान्य होतील असा आमचा महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री महोदय आणि महसूल मंत्री महोदय यांचा विश्वास आहे.
थांबा एक मिनिट. हा
कारण ते जे शासन आज जे हे करतात ते खूप चांगला निर्णय घेतात.
सर, पंधरा दिवस झाले अजूनही अ, संप जो चालूच आहे, जे कामगार आहे ते काम करत नाही. अशा परिस्थितीत अ, जे लोक येतात इथे कामासाठी त्यांचाही खोळंबा होतो. अशा परिस्थितीत काय पुढचं पाऊल राहणार?
आम्हाला सुद्धा याबद्दल खेद आहे का जनतेची कामं आज दोन विभागामध्ये दोन हजार पाचशे कर्मचाऱ्यांमार्फत चालत होतं, ते काम बंद पडलेले आहे. परंतु जे शेतकरी कुटुंबातले आम्ही सर्व कर्मचारी बंधू भगिनी आहेत ते सुद्धा शेतकऱ्याच्या कुटुंबातले असल्यामुळे शेतकऱ्या कुटुंबातले सुद्धा शेतकऱ्यांचा सुद्धा आम्हाला या दृष्टीने पाठिंबा आहे. त्यांचं सुद्धा मागणी आहे का भूमी अभिलेखल्या कर्मचारी बंधू भगिनींना आपण जर भरती करताना टेक्निकल तांत्रिक वेतन आणि इंजिनियर अभियांत्रिक डिग्री डिप्लोमा धारक कर्मचारी काम करतात, परंतु लिपिकाचं जर तुम्ही वेतन देता तर त्यांच्या कुटुंबाला सुद्धा मुलांना सुद्धा ते मान्य नाही. म्हणून शेतकरी कुटुंबातले सर्व आम्हाला मायबाप जनता आमच्या पाठीशी आहे असे आम्हाला कित्येक वेळा शेतकरी बंधू भगिनींनी येऊन आम्हाला सांगितलेलं आहे. तरी त्याबद्दल जनतेची कामं रखडलेली आहेत ती पुढील काळात आम्हाला विश्वास आहे का आम्ही ती पुढील काही दिवसात लवकरात लवकर पूर्ण करून देऊ हा सुद्धा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे जनतेने सुद्धा या आमच्या कर्मचारी बंधूंनी विश्वास ठेवावा आणि सर्व जनतेने आम्हाला पाठिंबा द्यावा ही नम्र विनंती.
आपलं नाव?
मी सदानंद शिवाजी मोरडे, माजी सैनिक, महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना, पुणे जिल्हा अध्यक्ष आहे.
तर काय सांगणार, इथे जे आहे भूमी अभिलेख जे हे आहे डिपार्टमेंट आहे त्याचा पंधरा दिवस झाले अ, संप चालू आहे. कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना याचं नुकसान होणार आहे? शेतकऱ्यांची इथे कामं होत नाही, काय सांगणार?
भूमी अभिलेखचं गेल्या पंधरा दिवसापासून, मला वाटतं पंधरा तारखेपासून आंदोलन चालू आहे आणि हे काम बंद आंदोलन चालू आहे. हे शासनाच्या माध्यमातून अनेक मागण्या त्यांच्या त्या ठिकाणी मागण्या मान्य केल्या पाहिजे, ही प्रत्येक त्या कर्मचाऱ्यांची मागणी आहे. परंतु आज जर ती कर्मचाऱ्यांची मागणी मान्य नाही झाली तर त्या कर्मचाऱ्यांचंही नुकसान आहे. त्याचबरोबर आज आम्ही सर्व शेतकरी या भागातून अनेक मावळातून येतात आहे आणि येता आल्यानंतर असं पाहायला भेटतं की आंदोलन चालू आहे. आंदोलन चालू असल्यामुळं अनेक लोकांच्या मोजण्या लांबलेल्या आहेत, अनेक लोकांची डॉक्यु कागदपत्र भेटायची ती भेटत नाही आहे. त्यामुळं ही आज शासनाने कुठेतरी दक्ष दक्षता घेण्याची गरज आहे. आजही पंधरा दिवस झाले ह्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना कुठल्याही प्रकारे मीटिंग झाली नाही, बैठक झाली नाही. शासन काही झोपा काढतंय का? आज शासनाला आमची विनंती आहे की आज तुमचे ज्या कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त असेल त्या जेवढ्या रास्त आहेत त्या मान्य करून आज कर्मचारी पुन्हा कामावर आला पाहिजे आणि शेतकऱ्यांची कामं मार्गी लागली पाहिजे. भविष्य काळामध्ये पाऊस चालू होणार आहे आणि मधी दहा दिवस पाऊस चालू होता, त्याच्यामुळे अनेकांच्या मोजण्या लांबलेल्या आहेत आणि मोजणी जर आत्ता काही काळामध्ये झाली नाही तर त्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं आहे. कुणाचे फाळणी बारे आहेत, कुणाचे त्या ठिकाणी मोजणी करण्यानंतर कुणाचे वाटपत्र असतात आणि ह्या महिन्यामध्ये ते करणं गरजेचं असतं. परंतु आजही मोजण्या लांबलेल्या आहेत, लोकांना डॉ कागदपत्र भेटत नाही आहे. ही कुठंतरी शासनाने याची दक्षता घ्यावी आणि या लवकरात लवकर ह्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या ही आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, मावळ तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतोय. धन्यवाद.
बोला.
भूमी अभिलेखचे जे कर्मचारी आहेत ते सिव्हिल इंजिनियर आहेत आणि ते या ठिकाणी काम करत असताना आपण जर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर इतर विभागामध्ये महाराष्ट्र शासनाला जिथं जिथं सिव्हिल इंजिनियर आहेत, तलाठी आहेत, बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये त्यांच्या लेवलची जी लोकं आहेत त्यांना पगार जास्त आहेत. आणि आज या ठिकाणी भूमी अभिलेखचे जे कर्मचारी आहेत, जे सिव्हिल इंजिनियर झालेले आहेत, त्यांना पगार कमी आहे. त्यांच्या मागण्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतात ते योग्य आहेत आणि त्या मान मा मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. शासनाने त्याची कुठेतरी दक्षता घेतली पाहिजे, त्यांना सुद्धा कुठेतरी कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.